हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कलेजी फ्राय कशी बनवायची ते दाखवणार आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आता इथे गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे दोन पळी तेल घालणार आहे मी. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. तर इथे एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. एक मिनिटभर हा कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. एक मिनिट कांदा आपल्याला तेलामध्ये परतला की त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट घातल्यानंतर पुन्हा हे अद्रक लसूणची पेस्ट तेलामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे एक छोटा आकाराचा टोमॅटो मी घेतला आहे कट करून बारीक, तो यामध्ये घालायचा आहे. आता कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटो आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आता इथे कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट एक मिनिटभर परतली की यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी मटण मसाला, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, हळद आणि धना पावडर घेतली आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मसालेसुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता इथे मसाले परतून झाले की यामध्ये आपल्याला ही कलेजी घालून घ्यायची आहे. कलेजी मी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला ही या मसाल्यांमध्ये घालून घ्यायची आहे. आता हे मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी झटपट होते ही कलेजी फ्राय, नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. फार वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटातच बनवून तयार होते. आता हे मिक्स करून घेतलं की यावरती आपल्याला झाकण ठेवून पाच मिनिटं आपल्याला हे शिजून द्यायचं आहे. अधूनमधून झाकण ठे-, काढून आपल्याला हे भाजी चेक करायची आहे. तर इथं पाहू शकता पाच मिनिटं झाली आहेत. अधूनमधून मी भाजी झाकण काढून भाजी हलवत होते. आता आपण चेक करूया आपली ही कलेजी शिजली आहे का. तर फार वेळ लागत नाही ह्याला शिजायला. तर पाहू शकता कलेजी व्यवस्थित शिजली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता यावरती आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबामुळं आणखीन छान टेस्ट येते ह्याला. लिंबू पिळल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर लिंबू पिळायचा आहे. आता हे मिक्स करून घेतलं की यावरती आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही कलेजी फ्राय रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.